तिथे झोपले.
DC साहेबांनी बोलवलं आहे आम्हाला.
येत होतो तर ते म्हणतात.
पोलिसांचं पत्र आहे आमच्याकडे. 10चा टायमिंग आहे. DC साहेबांना कळत नाही का? फोन केला आम्ही, ते मला ट्रॅफिकमध्ये येतोय थोड्या वेळात.
जास्त वेळ मी बसू शकत नाही, मला झोपावं लागतं, चक्कर येते मला.
तुम्ही पोलिसांना विचारा. पोलिसांसमोर स्टेटमेंट दिले, 10चा टायमिंग दिला DC साहेबांनी. यायचं काम नाही का DC साहेबांचं? ह्यांच्या फोनवरून फोन केला, माझे दोन्ही नंबर ब्लॉक केले DC साहेबांनी. हां, शोभतं का विभाग नियंत्रकाला ही कामं? तुमच्या फोनवर लावला का नाही फोन? काय बोलले DC साहेब, सांगा ह्यांना. हां, ते आम्हाला बोलले नाही तुम्ही इथून निघून जावा म्हणून.
कोण म्हणताय?
हे वॉचमॅन म्हणतात की तुम्ही इथून जावा. हां.
खाली बोलत होतो साहेबांकडे.
वॉचमॅनला माहिती आहे काय?
खाली बसायला सांगितलं का? निघून जायला.
मला खाली साहेबांकडे बोलत होतो मी. दुसरं काय बोलत
आम्ही इथं विभाग नियंत्रकला भेटायला आलो, आम्ही इथंच बसणार.
एकदम बरोबर आहे. एक लक्षात घ्या, काय माहिती आहे का यांना, माहिती आहे का काय? तुम्ही फोन दादा, यांना माहिती आहे का हे हा ड्युटी करतोय?
बरोबर आहे.
ओके.
करतायत ना त्यांचं काम.
विचारत नाही ना.
तुम्ही कशाला खोटं बोलताय?
काय झालं म्हणतात?
तुम्ही तुमचं काम करा.